नमस्कार, माझं नाव आहे बालाजी गणपत डांगे. मी राहणार तीर्थ खुर्द. मी तीर्थ खुर्द या शिवारामध्ये माझा गट नंबर 125 असलेली जमीन रिन्यू ग्रीन कंपनीला आपण 35.5 हे भाड्यापट्ट्यावर दिली होती. तरी त्याचा मोबदला मला पहिला त्यांनी दिला आहे. नंतर ज्या माझ्या शेजाऱ्यांनी 2 एकर जमीन विकली आहे पॉईंटसाठी आणि त्या जमिनीतला पॉईंट चुकून 2 एकरच्या व्यतिरिक्त बाहेर आला आहे आणि माझं त्यांनी 35.5पेक्षा 2 एकरमध्ये नुकसान केलं आहे. माझ्या शेतातील मुरुम उपसला आहे, माती दगड हे उपसून माझ्या शेतामध्ये भरपूर नुकसान केलं आहे. मी त्यांना विचारण्यास गेलो पवनचक्कीच्या संभाजी महादेव दंडगुले हे तिथं कार्यरत असतात त्यांना, तर त्यांनी मला दमदाटीची भाषा बोलली व तुळजापूरमधील काही गुंड लोकांना सांगून मला धमकावण्याचा प्रयत्न केला, जीवे मारण्याची धमकी दिली. तर नंतर पुन्हा हे मी पोलीस स्टेशनला गेलो, पोलीस स्टेशनला अर्ज दिला, तिथून जिल्हाधिकारी कार्यालयात गेलो.